मित्रांनो, महाराष्ट्र राज्य पोलीस विभागाने दोन हजार पंचवीससाठी मोठी भरती जाहीर केली आहे. एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस पदे आहेत, ज्यात पोलीस शिपाई बारा हजार सहाशे चोवीस, ड्रायव्हर पाचशे पंधरा, एस आर पी एफ एक हजार पाचशे सहासष्ट, बँड्समॅन एकशे तेरा आणि जेल कॉन्स्टेबल पाचशे चोपन्न पदे समाविष्ट आहेत. ही भरती एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली असून अर्ज तीस नोव्हेंबरपर्यंत भरता येतील. अधिकृत वेबसाईट पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस डॉट महा I T dot O R जीवर जा आणि रजिस्टर व्हा. महत्त्वाचं, ही भरती सर्व जिल्ह्यांसाठी आहे आणि सोळा पूर्णांक सहा टक्के पदे महिलांसाठी राखीव आहेत. मी यापूर्वीच यावर एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तरी तुम्ही ते पाहिले नसेल तर पाहून घ्या. मी त्या व्हिडिओत सर्व डिटेल्स, पदसंख्या, पात्रता, अर्ज कसा करायचा, परीक्षा पॅटर्न आणि टिप्स सांगितले आहे. पण हा व्हिडिओमध्ये मी फक्त पोलीस भरतीसाठी परीक्षा फी या संदर्भात आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा नवीन अपडेटसाठी. चला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत परीक्षेचं शुल्क किती आहे आणि कोणत्या पदांसाठी लागू आहे. दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजल्यापासून आणि अंतिम दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत, म्हणजे तुमच्याकडे अर्ज भरण्यासाठी पूर्ण एक महिना आहे. आता बघूया परीक्षा शुल्क. खुल्या प्रवर्गासाठी शुल्क आहे चारशे पन्नास रुपये, तर मागास प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये. हे शुल्क पुढील सर्व पदांसाठी सारखंच आहे. एक पोलीस शिपाई, दोन पोलीस चालक, तीन सशस्त्र पोलीस शिपाई, चार बँड्समन, पाच कारागृह शिपाई. म्हणजेच कोणत्याही पदासाठी अर्ज करताना हेच शुल्क लागू राहील. लक्षात ठेवा, शुल्क एकदा भरल्यानंतर परत मिळणार नाही, म्हणून अर्ज सादर करताना सर्व माहिती नीट तपासा. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन आहे, त्यामुळे शेवटच्या तारखेपर्यंत थांबू नका. लवकरात लवकर अर्ज करा आणि तुमचं स्थान निश्चित करा. हीच होती महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस परीक्षा शुल्काची संपूर्ण माहिती. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा आणि अधिक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.